वागदरी येथे विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. वागदरी, तुळजापूर तालुक्यातील वागदरी येथे विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने राष्ट्रीय ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून शाळेच्या मुख्याध्यापिका महादेवी जते यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. त्याचप्रमाणे येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात ग्रामपंचायतीच्या वतीने स्वा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून सरपंच तेजाबाई शिवाजी मिटकर यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजारोहण करण्यात आले. तसेच येथील भीमनगर येथे पंचशील बुद्धविहार समाज मंदिराच्या प्रांगणात स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने उत्साहपूर्ण वातावरण झाले होते. प्रारंभी तथागत भगवान गौतम बुद्ध व भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सत्यशील सामाजिक संस्था पुणे वागदरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटी, पंचशील बौद्धविहार कमिटी वागदरी व समस्त बौद्ध बांधवांच्या वतीने शालेय व्यवस्थापन समितीचे नूतन अध्यक्ष महादेव वाघमारे, उपाध्यक्ष कोमल झेंदारे यांचा यथोचित सत्कार करून शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. या सर्वच कार्यक्रमाला सरपंच तेजाबाई शिवाजी मिटकर, उपसरपंच सुरेखा भालचंद्र यादव, तंटामुक्त अध्यक्ष राजकुमार पवार, उपाध्यक्ष मदन पाटील, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर पाटील, अमोल पवार, मुक्ताबाई बिराजदार, मीनाक्षी बिराजदार, गुणाबाई बनसोडे, किशोर सुरवसे, किशोर धुमाळ, रिपाई आठवलेचे जिल्हा समन्वयक एस के गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष संदीपान वाघमारे, सत्यशील सामाजिक संस्थेचे राजेंद्र वाघमारे, मुख्याध्यापिका महादेवी दत्ते, सर्व सहशिक्षक, शिक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यासह युवा कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharashiv News चे संपादक सचिन तोगी यांच्यासह वृत्तनिवेदक प्रसन्न कंदले, अणदूर, धाराशिव.